पावसाळा म्हटलं की झिमझिम रिपरिप चिकचिक आलीच. अशा रिमझिम पावसात आपण घरात बसतो, पण तोंड काही गप्प बसत नाही, काहीतरी चटकदार खावेसे वाटते. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण वावडंग्याच्या पानाचे भजे बनवणार आहोत. वावडंग्याच्या पानाचे भजे कसे बनवायचे ते आपण पुढे पाहू. स्वच्छ धुवून घेतलेली वावडंग्याची पानं, ओव्याची आठ ते दहा पानं. ओव्याची पानं घेताना पानं धुवून आणि बारीक कट करून घ्यावीत. बारीक कट करून घेतलेली ओव्याची पानं, स्वच्छ धुवून घेतलेली वावडंग्याची पानं. आता आपण भजे बनवण्यासाठी पीठ तयार करून घेऊ. भज्यासाठी पीठ तयार करताना प्रथम पिठामध्ये जिरी, चवीप्रमाणे मीठ, हळद, लाल तिखट, बारीक कट करून घेतलेली ओव्याची पानं, धना पावडर आणि ओवा टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भज्यासाठी मळून घ्यावे. भजे करण्यासाठी पीठ मळत असताना पीठ जास्त पातळ करू नये किंवा जास्त घट्टही करू नये, म्हणजे पिठामध्ये पान बुडवल्यानंतर पानाला पीठ व्यवस्थित लागेल एवढं पातळ करून घ्यावे. वावडंग्याचं एक एक पान घेऊन पिठामध्ये बुडवून गरम झालेल्या तेलामध्ये तळण्यासाठी टाकावे. अशाच पद्धतीने प्रत्येक पानाला पीठ लावून तेलामध्ये सोडावेत. तेलामध्ये तळण्यासाठी भजे टाकल्यानंतर भजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यावेत. भजे तळून झाले की तळून घेतलेले भजे एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत आणि राहिलेले वावडंग्याच्या पानाचे भजे पूर्ण याच पद्धतीने तयार करून घ्यावेत.
भजे तळण्यासाठी तेलामध्ये टाकल्यानंतर गॅस मिडियम ठेवावा आणि झाऱ्याच्या साहाय्याने भजे दोन्ही बाजूनी तळून घ्यावेत. वावडंग्याच्या पानाची भजे आयुर्वेदिक तर आहेतच, पण खाण्यासाठीही खूप छान लागतात. वावडंग्याच्या पानाच्या सेवनाने पचनास मदत होते. वावडंग्याची पानं खाणे पौष्टिक आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पालेभाज्या खाणे आपल्या शरीराला आवश्यक आहे. पालेभाज्या खाल्ल्यामुळे त्यातून कॅल्शियम मिळते आणि हाडे मजबूत होतात. म्हणून हिरव्या पालेभाज्या खाणे आरोग्यदायी आहे. जर तुम्हाला वावडंग्याच्या पानाचे भजे करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. वावडंग्याच्या पानांचे जसे भजे केलेले आहेत तसेच ओव्याच्या पानांचे भजे केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. त्या पद्धतीने ओव्याचे भजे बनवा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.